श्रीकांत शिंदेंची हॅट्रिक केदार दिघे रोखणार का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. कल्याणसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून केदार दिघेंच्या नावाची चर्चा आहे. कल्याण मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं केदार दिघे यांचं नाव चर्चेत आहे. यावर जवळपास शिक्कामोर्तब झाले, त्यामुळे आता केदार दिघे हे श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक रोखणार का अशी चर्चा सुरू आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ पारंपरिक महायुतीचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधून संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब गेले दहा वर्ष प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं करतायत आणि गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास जो आहे झपाट्याने वाढलेला आहे. आपण रस्त्याची अनेक कनेक्टिव्हिटी असेल, मेट्रो लाईन्स असतील, बाकी इतरही गृहसंकुले असतील, रिंग रूट असेल, अनेक पद्धतीने त्या ठिकाणी या पूर्ण लोकसभा मतदारसंघाचा त्या ठिकाणी विकास केलेला आहे.
लोकसभा निवडणुकांची घोषणा झालेलीच आहे. वीस मेला आपल्याकडे मतदान आहे आणि ही ही लोकसभेची निवडणूक कल्याण लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही पूर्ण ताकदीनिशी लढवणार.